Chaturang प्रतिष्ठानच्या या 21व्या वर्षाच्या व्याख्यानाच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं आज गुंजन पाटील यांनी त्यांचा विषय मांडला. नवीन युगाच्या प्रतिनिधी म्हणून एक अतिशय जबाबदारीनं त्यांनी आजचा सोशल मीडिया आणि त्याचे महिलावर होणारे परिणाम हा विषय अतिशय ताकदीनं मांडला. प्रत्येकाला अंतर्मुख करणारं आजचं त्यांचं व्याख्यान होतं आणि व्याख्यानाच्या शेवटी काही कवितांच्या माध्यमातून सुद्धा सभागृहात उपस्थित असलेल्या सर्वांना एक संदेश त्यांनी या निमित्तानं दिलेला आहे. आपण व्याख्यानाच्या निमित्तानं येतो, टाळ्या वाजवतो, घरी जातो. वास्तविक ही सर्व व्याख्यानं ही स्वतःला अंतर्मुख करणारी असतात. येणाऱ्या काळाचं भान ठेवून, परिस्थितीचं भान ठेवून येणाऱ्या काळाला सामोरं जाण्यासाठी एक दृष्टी देतात. आणि मला वाटतं चतुरंग प्रतिष्ठाननं मागच्या 21 वर्षापासून सातत्यपूर्ण दर्जेदार व्याख्याते परभणीसाठी दिलेत. दिवसेंदिवस या व्याख्यानाचा एक सकारात्मक परिणाम परभणीमध्ये दिसून येत आहे. उद्याचं व्याख्यानसुद्धा संजय आवटे सरांचं आहे. त्या व्याख्यानाला सुद्धा आम्ही सर्वजण उपस्थित राहणार आहोत. या व्याख्यानाच्या आयोजनाच्या निमित्तानं सर्व परभणीकर उपस्थित झाले. आयोजकांनी सुद्धा सुंदर आयोजन केलं, नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. थांबतो. नमस्कार.